वृषभ राशीसाठी सतरा नोव्हेंबर ते तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या आठवड्याचे साप्ताहिक राशी भविष्य. कामकाज आणि करिअर. या आठवड्यात कामात स्थिरता आणि समजदारीने कामगिरी सुधारेल. जुने प्रोजेक्ट्स यशस्वी होतील. काही नवीन भागीदारीच्या संधी देखील मिळतील. नोकरी करणाऱ्यांना कामावर दक्षता आणि लक्ष केंद्रित करण्याची गरज आहे. दिवसभरातील गॉसिप किंवा गैरसमजातून बचाव करा. व्यवसाय करताना काही अडचणी येऊ शकतात, पण संयम ठेवल्यास तोडगा निघेल. आर्थिक स्थिती. आर्थिक स्थिती संपूर्णतः मध्यम राहील. काही धनप्राप्ती होण्याची शक्यता आहे, पण गुंतवणूक करताना विचारपूर्वक निर्णय घ्यावा. धनाचे वाहन नियोजन योग्य प्रकारे करणे आवश्यक आहे. खर्चावर नियंत्रण ठेवा. आरोग्य. आरोग्याला थोडी काळजी घ्यावी लागेल. विशेषतः खानपानात संयम आवश्यक आहे. प्रकृती मध्यम राहील आणि ताणतणाव कमी करण्याचा प्रयत्न करा. नियमित व्यायाम आणि व्यवस्थित झोप महत्वाची आहे. कुटुंब आणि नातेवाईक. घरच्या वातावरणात मधुरता आणि शांती राहील. प्रेमसंबंधात सुधारणा होईल. वैवाहिक जीवनात लहान पाटांचे तणाव येऊ शकतात, पण संवादाने ते दूर होतील. कुटुंबातील काही सदस्यांसह सहकार्य लाभेल. विशेष सल्ला: कामाबाबत संयम ठेवा आणि कोणत्याही समस्यांना तोंड देण्यासाठी सकारात्मक दृष्टिकोन ठेवा. कोणत्याही महत्त्वाच्या निर्णयासाठी वेळ घ्या. नवीन योजनांवर प्रयत्न सुरू ठेवा. पूर्वीच्या अडचणी दूर होण्याची संधी आहे. या आठवड्यात वृषभ राशीचे लोक सतर्कतेने आणि संयमाने पुढे गेले तर हा आठवडा चांगल्या संधी आणि स्थिरतेचा ठरेल. कामाच्या ठिकाणी सुधारणेची शक्यता आहे आणि नातेसंबंधांमध्ये सौहार्द वाढेल.